नमस्कार, मी Author Sangieta Devkar आणि म माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यासाठी एक स्पर्धेची माहिती घेऊन आलेली आहे. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये राहणाऱ्या रहिवाशांसाठी खरं तर ही स्पर्धा आहे, पण बाहेरचे पण कोणी इच्छुक असतील या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी तर ते सभासदसुद्धा या स्पर्धेसाठी त्यांची नावनोंदणी करू शकतात. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे अभिजात मराठी साहित्य मराठी भाषा सप्ताह या निमित्ताने त्यांनी काही स्पर्धा भरवलेल्या आहेत. तर त्या स्पर्धांची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही नवीनच या चॅनलवर आला आला असाल, आपलं चॅनल पाहायला, हा व्हिडिओ पाहायला, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की जरूर लाईक आणि शेअर नक्की करा. तर मी अशाच प्रकारच्या विविध स्पर्धांची माहिती इथे माझ्या चॅनलवर मी देत असते, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा सबस्क्राईबच्या. त्यामुळं काय होईल, एखादी नवीन माहिती असेल ज्याचा कालावधी मर्यादित असेल किंवा बाबा पटकन तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळावं यासाठी तुम्ही सबस्क्राईब जर केला असेल चॅनलला तर नक्कीच तुम्हाला ते नोटिफिकेशन लगेच मिळेल, म्हणजे वेळेच्या आत मिळेल आणि जेणेकरून तुम्ही मग त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता. तर आता या कोणत्या स्पर्धा आहेत ते आपण बघूयात. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयोजित अभिजात मराठी भाषा सप्ताह निमित्ताने खुल्या भजन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. भजन स्पर्धा आहेत ह्या आणि खुला गट आहे, तर मोठ्यांसाठीच, अर्थात मोठ्या आणि लहान मुलं दोन्ही खुल्या गटांसाठी ही स्पर्धा भरवलेली आहे. तर दिनांक पाच व सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता असणार आहे ही स्पर्धा. तर ती स्पर्धा स्थळ कुठे आहे बघा, तर अंकुशराव लांडगे सभागृह भोसरी येथे, पी सी एम सीमध्ये भोसरी येथे ही भजन स्पर्धा आहे. तर या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक आहे ते पंचवीस हजार रुपयाचं आणि सन्मानचिन्ह. दुसरं क्रमांकाचं बक्षीस आहे त्याला रोख पंधरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, आणि तिसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसाला रुपये दहा हजार आणि सन्मानचिन्ह असं याचं स्वरूप आहे. आता यांची जे भजन स्पर्धा आहे त्यासाठी काही नियम आहेत. तर ते नियम असे आहेत की किमान एक अभंग आणि एक गवळण सादर करणे आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे. म्हणजे तुम्ही एक भजन सॉरी एक अभंग आणि एक गवळण ह्या स्पर्धेमध्ये सादर करायची आहे. यामध्ये दहा सदस्यांची टीम असायला हवी तुमची. तर दहा सदस्यांची टीम, याच्यामध्ये वादकासह जो वादक आहे असतो त्याच्यासोबत तुमचे मेंबर हे दहा झाले पाहिजेत आणि वादन साहित्य स्वतःचे तुम्ही आणायचे आहे.
प्रत्येक म्हणजे ह्या ग्रुपला पंधरा मिनटे सादरीकरणाची मर्यादा आहे. पंधरा मिनिटाचा वेळ त्यांनी दिलेला आहे तुम्हाला सादर करण्यासाठी. आणि पारंपरिक भजने व पारंपरिक वेशभूषा आवश्यक आहे. जे तुम्ही काही सादर कराल ते पारंपरिक असायला हवं. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम आणि सर्वांसाठी बंधनकारक असेल. परीक्षकांचा जो निर्णय आहे तो अंतिम असेल आणि सर्वांना बंधनकारक असेल. तर तुम्हाला या स्पर्धेत जर भाग घ्यायचा असेल तर प्रवेश अर्जाची अंतिम तारीख आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. म्हणजे लवकरच या दोन दिवसामध्ये तुम्हाला अगोदर नाव नोंदणी करावी लागेल आणि त्यानंतर मग पाच आणि सहा तारखेला त्यांच्या स्पर्धा आहेत तेव्हा तिथे तुम्हाला जाता येईल. पण तीन तारखेच्या आत तुम्ही या भजन स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर तीन तारखेपर्यंत तुम्ही नावनोंदणी करू शकता. तर त्यांनी त्यासाठी काही नंबर दिलेले आहेत, ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. त्यांची दुसरी एक स्पर्धा आहे तर ती आहे वक्तृत्व स्पर्धा. तर वक्तृत्व स्पर्धा ही दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता असणार आहे. तर ही स्पर्धा निगडी प्राधिकरण येथे असणार आहे. तर स्थळ आहे गदिमा छोटे सभागृह, निगडी प्राधिकरण. तर इथे आठ तारखेला सकाळी दहा वाजता वक्तृत्व स्पर्धा होणार आहे. तर या स्पर्धेसाठी विषय बघा त्यांनी दिलेले आहेत. पहिला विषय आहे संत साहित्य आणि मराठी भाषा. दुसरा विषय आहे दोन हजार पन्नासमध्ये मराठीचे स्थान. तिसरा विषय आहे मराठी भाषेस अभिजात दर्जा मिळाला पुढे काय. तर हे तीन विषय वक्तृत्व स्पर्धेसाठी दिलेले आहेत आणि यासाठी बक्षिसं पण त्यांनी ठेवलेले आहेत. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे त्याला पाच हजार रुपये आणि सन्मानचिन्ह. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे त्याला तीन हजार रुपये आणि सन्मानचिन्ह. आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे त्याला दोन हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं बक्षिसाचं हे स्वरूप आहे. तर यांचे पण काही नियम आहेत. तर ही स्पर्धा दोन गटामध्ये घेण्यात येणार आहे. एक असेल महाविद्यालयीन व दुसरा असेल खुला गट. तर मराठी भाषेतच सादरीकरण आवश्यक आहे. या स्पर्धेसाठी, वक्तृत्व स्पर्धेसाठी मराठी भाषेतूनच तुम्हाला सादर क तुम सा वक्तृत्व सादर करायचं आहे. यासाठी वेळ मर्यादा आहे तीन ते पाच मिनिटं. तसेच प्रक्षोभ प्रक्षोभक आणि जातीय वक्तव्यांना मनाई आहे. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम राहील आणि तो सर्वांना मान्य करावा. या स्पर्धेत जर वक्तृत्व स्पर्धेत तुम्हाला भाग घ्यायचा आहे तर प्रवेश अर्जाची अंतिम तारीख आहे ही पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
म्हणजे वक्तृत्व स्पर्धेसाठी तुम्हाला भाग घ्यायचा आहे, जी आठ ऑक्टोबरला असणार आहे. त्यासाठी पाच तारखेपर्यंत तुम्ही नाव नोंदणी करू शकता आणि अगदी तीन ते पाच मिनिटाचा कालावधी आहे, म्हणजे पाच मिनिटापर्यंतचं तुम्ही वक्तृत्व स्पर्धेसाठी जे त्यांनी विषय दिले त्यावरती बोलवू शकता. पाच मिनिटाचा हा कालावधी आहे, तीन मिनटं पण चालणार आहे. तीन ते पाच या वेळेत वेळेपर्यंत म्हणजे एवढ्या मिनिटात तुम्ही ते तुमचं वक्तृत्व सादर करायचं आहे. विषय खूप छान आहेत, मराठी विषय आहेत आणि मराठीशी निगडीत आहेत, त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये भाग घ्या. अर्जाची अंतिम तारीख मी सांगितलं तसं पाच ऑक्टोबरपर्यंत तुम्ही नावनोंदणी करणं गरजेचं आहे. यासाठी पण काही नंबर दिलेले आहेत, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ती नक्कीच मिळेल. त्याच्यानंतर यांची अजून एक स्पर्धा आहे, तर ती आहे एकपात्री बहुरूपी अभिनय स्पर्धा. आता ज्यांना अभिनय करता येतो, एकपात्री करता येतो अभिनय, त्यांच्यासाठी ही स्पर्धा आहे. तर ही स्पर्धा पण आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजताच आहे आणि निगडी प्राधिकरण येथेच आहे. गदिमा छोटे सभागृह येथे निगडी प्राधिकरण येथे आठ ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता आहे. तर यासाठी बक्षिसे प्रत्येक गटासाठी, ते बक्षिसे दिलेले आहेत गटासाठी. एकपात्री बहुरूपी अभिनय स्पर्धा आहे, हां, तर त्यासाठी बक्षीस आहे पाच हजार रुपये पहिल्या क्रमांकाला आणि सन्मानचिन्ह, दुसऱ्या क्रमांकाला तीन हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, आणि तिसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसाला आहे दोन हजार रुपये आणि सन्मानचिन्ह. तर याच्यामध्ये पण स्पर्धा यांचे नियम काय आहेत बघा. तर स्पर्धा दोन गटात घेण्यात येईल, त्यामुळे महाविद्यालयीन एक गट असेल आणि दुसरा असेल खुला गट. तर मराठी भाषेतच सादरीकरण आवश्यक आहे. किमान दोन पात्रांचं सादरीकरण बंधनकारक आहे. हे नियम तुम्ही लक्षात घ्या की किमान दोन पात्रांचं सादरीकरण बंधनकारक आहे आणि यासाठी वेळ मर्यादा आहे तीन ते पाच मिनटं. एवढ्या वेळातच तुम्हाला सादरीकरण करायचं आहे. तसेच प्रक्षोभक किंवा जातीय वक्तव्यांना इथे पण मनाई आहे आणि परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असणार आहे. तर तुम्हाला या एकपात्री अभिनय स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर प्रवेश अर्जाची अंतिम तारीख आहे पाच ऑक्टोबर. तर पाच ऑक्टोबरच्या अगोदर तुम्ही तुमचं नावनोंदणी करायचं आहे आणि आठ ऑक्टोबरला ही स्पर्धा होणार आहे. तर यासाठी पण संपर्काचे नंबर दिलेले आहेत, ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या नंबरवरती तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खूप छान अशी स्पर्धा आहे. तर ज्यांना आवड आहे ते भजन भजन स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे आणि एकपात्री अभिनय स्पर्धा आहे. तर या ज्याची आवड आहे त्याच्यामध्ये तुम्ही नक्की भाग घेऊ शकता.
तर आता मी जसं म्हटलं की जेव्हा असा वेळ कालावधी पटकन असतो किंवा दोन तीन दिवसातच नावनोंदणी करायची आहे, तर त्यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आता या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे माझे सब सबस्क्रायबर आहेत त्यांना पटकन नोटिफिकेशन जाणार आणि त्यांना ही माहिती लगेचच पाहायला मिळणार आणि त्यांची इच्छा असेल तर ते नक्कीच पुढे ते, ते मग कॉल करून त्यांचं नाव नोंदवू शकतात. तर मैत्रिणींनो, अशाच मी विविध प्रकारच्या स्पर्धांची माहिती घेऊन येत असते आपल्या चॅनलवरती. तर त्या चॅनलला आपल्या नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अजून एक मला इथे सांगायचं आहे, मी फेसबुकवरती माझ्यातली मी नावाचा लेखिकांचा ग्रुप चालवते. या ग्रुपतर्फे नवरात्री स्पेशल एक लाईव्ह शो मी घेतला होता. गेले पंधरा दिवस मी हे लाईव्ह शो घेतले. याच्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची मुलाखत मी घेत होते. तर अशा कोणी महिला आहेत ज्या घरगुती व्यवसाय करतात किंवा छोट्या उद्योगधंद्यामध्ये आहेत किंवा एक वेगळा काहीतरी उद्योग करत आहेत, छोटा असेल किंवा मोठा, तर त्या उद्योगांची माहिती, तुमच्या कामाची माहिती बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा एक प्रकारचं तुमच्या कामाचं कामाची जाहिरात करण्यासाठी आपल्या चॅनलवरून मी तुमच्या कामाची माहिती आपण लोकांसमोर आणू शकतो. त्यासाठी तुमची मुलाखत घेऊन या आपल्या माझ्या चॅनलद्वारे तुम्हाला प्रसिद्धीही दिली जाईल. तर अशी कोणाची इच्छा आहे त्यांनी कमेंटमध्ये मला नक्कीच तुमचं नाव आणि नंबर तिथे कमेंट करावा, मग मी तुमच्याशी संपर्क साधेन. म्हणजेच तुमची ओळख, तुमच्या व्यवसायाची ओळख आपण लोकांसमोर आणू शकतो. त्यासाठी माझ्या चॅनलवर असणारे जे लाईव्ह शो आहेत ते तुम्ही नक्की पहा आणि त्यानुसार तुम्ही जर काही काम करत असाल, काही उद्योग करत असाल तर त्याची माहिती आपण लोकांसमोर नक्कीच आणू शकतो. तर त्यासाठी मला नक्कीच संपर्क करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.